नाशिक ठक्कर बाजार जवळ आपल्या सोबत असलेल्या मैत्रिणीची छेड काढण्याच्या संशयावरून एका विधी संघर्ष बालकाने एका भिकाऱ्याच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याची खळबळजनक घटना ठक्कर बाजार जवळ घडली असून याबाबत पोलीस सूत्रांकडून एका विधी संघर्ष बालक आपल्या मैत्रिणीसोबत ठक्कर बाजाराजवळील हॉटेलजवळ उभा होता. त्यावेळी ती पाण्याची बाटली आणण्यासाठी गेली असता तेथे एक भिकारी बसलेला होता. त्यांनी त्या मुलीची छेड काढण्याचा संशय त्या विधी संघर्षित बालकाला आल्याने त्यांनी रागाच्या भरात डोक्यात दगड टाकला. या घटनेमुळे भिकाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. काही वेळातच युनिट एकचे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे. शाखा युनिट एकच्या पथकाने ताब्यात घेतले व सरकारवाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास करत आहेत. गणेशोत्सव व ईद मिलानच्या निमित्ताने नागरिक भयभीत झाले असून पोलीस जोरात नागरिक कोमात अशी स्थिती सध्या नागरिकांची झाली आहे.
आज दुपारी पावणे दोन वाजण्याच्या सुमारास तिथं महाराजा हॉटेलच्या समोर अपोजिट साईडला फुटपाथवर एका अनोळखी इसम, त्याची अजून ओळख पटलेली नाही अद्याप, त्याला एका अल्पवयीन मुलाने दगडाने डोक्यात मारून जखमी केले होते गंभीर. तो मयत झालेला आहे.
सर, यात नेमकी कोण होते अ, जो मारला, त्याचं काय झालंय, काही कारण कळलंय का?
कशामुळे झालंय? ज्या ज्या मुलाने मारले त्याला ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्याकडे चौकशी चालू आहे. क्राईम ब्रँच युनिट एकचे अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेतलेलं
किती वर्षाचा अ, मयत झाला, त्याचं वय किती होतं?
आहे. मैताचं वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष, पंचेचाळीस ते पन्नास वर्ष आहे, परंतु त्याची अद्याप ओळख पटलेली नाही.
आणि आपण किती जणांना ताब्यात घेतलंय?
मुख्य आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. इतर आरोपी तीन लोकांकडे चौकशी चालू आहे, त्यांचा सहभाग निश्चित झाला.
यात काही अ, कारण काही समोर आलंय का?
कारण मुख्य आरोपी अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचं सांगतोय, त्या व्हेरीफाय करत आहोत.